नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांची सहविचार सभा एकवीस जुलैला महाड शासकीय विश्रामगृहामध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि या सभेदरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या खुल्या आधारित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारतीय रिपब्लिकन पक्षाचा अडुसष्टावा वर्धापन दिन सोहळा हा तीन ऑगस्ट दोन हजार दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता क्रांतीभूमीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक न्याय आणि सहकारिता राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे, असंही यावेळी सांगितलंय. या वर्धापन दिनाला हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते आणि सभासद उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. आणि ह्या सहविचार सभेला सुशांत सपकाळ, अध्यक्ष, युवक कोकण प्रदेश, प्रकाश मोरे, अध्यक्ष, कोकण प्रदेश, मोहन खांबे, महाड तालुका अध्यक्ष, लक्ष्मण जाधव, सचिन, महाड तालुका, कोकण प्रदेश राज्य कार्यकारिणी, जिल्हा, तालुका, शहर महिला आघाडी अध्यक्ष, सचिव, प्रभारी आणि प्रवक्ता, बेसिक आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रांत अध्यक्ष या नात्यानं संपूर्ण कोकण प्रांताची बैठक आज इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या खुला पत्रावर आधारित केलेली तीन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी स्थापन झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा अडुसष्टावा वर्धापन दिन येथे साजरा करण्यात यावा यासाठी आजची ही बैठक आयोजित करण्यात आली होती.